अशा तऱ्हेने आपलं भरलं वांगं तयार झालं. तुम्ही करून बघा आणि मला मात्र कमेंट करा, म्हणजे मलाही कळेल कसं झालं आहे ते. आणि भरल्या वांग्याशी बाजरीची भाकरी आणि ज्वारीची भाकरी नक्की करा. नमस्कार मैत्रिणींनो, Rashmicha Tadka या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. कशा आहात? मी आज तुम्हाला भरलं वांगं दाखवणार आहे. कराड, सांगली ह्या ठिका हॉटेलमध्ये आपण गेलो ना की आपल्याला भरलं वांगं राईस प्लेटमध्ये मिळतंच आणि हे सगळ्यांना आवडतंच. त्यामुळं मी तुम्हाला भरलं वांगं दाखवणार आहे, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने. चला, वेळ न वाया घालवता आपण किचनमध्ये जाऊया. त्या वांग्यासाठी लागणारे साहित्य: वांगी, लसूण खोबऱ्याचं आबडधोबड अशी पेस्ट, मीठ, जिरे, मोहरी, कांदा लसूण मसाला, हळद, लाल तिखट, गोडा मसाला, हिंग आणि कांदा. प्रथम आपण आता कांदा बारीक करून घेऊ. कांदा बारीकच करायचा, म्हणजे काय होतं, वांग्यात भरायला सुद्धा चांगलं. त्या तऱ्हेने आपला हा कांदा बारीक झाला. वांगी मी प्रथम स्वच्छ धुवून घेतली. ही वांगी जळगावी आहेत, हिरवी आहेत, ही चवीला पण खूप सुंदर लागतात. ह्यात बी सुद्धा कमी असतं. मग हे धुवून घ्या, आतमध्ये किडका आहे का बघा आणि स्वच्छ धुवून घ्या. आता मी कांदा चिरून घेतलेला आहे, त्यामध्ये हा कांदा लसूण मसाला टाकते. हा खूप महत्त्वाचा आहे घटक. हळद टाकू थोडी, थोडा गोडा मसाला आणि लाल तिखट. आणि हे लसूण आणि खोबरं थोडं बारीक करून घेतलं, चवीला सुंदर लागतं. मसाला कालवून घेऊ पूर्णपणे. एकजीव केला ना की पूर्ण मीठ तिखट सगळं लागतं संपूर्ण. आणि आता काय करायचं, वांग्यांना थोडं ना मीठ लावून घ्यायचं, म्हणजे चव पण छान लागते. थोडं लावायचं, आपण मसाल्यात टाकलेलंच आहे. वांग्याला पूर्णपणे मीठ लावलं. आता आपण वांगी भरूया. पूर्ण भरायची, बाहेर मसाला आला नाही पाहिजे. आणि अशी दाबायची जरा, कारण मी ही वांगी ना थोडी वाफून घेणार आहे, थोडं वेगळ्या पद्धतीत.
म्हणजे तुम्ही कोरडं खाल्लं तर वरण भाताशी सुद्धा खाऊ शकता. नो तुम्ही मला नवीन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करायला तर विसरू नका, म्हणजे माझं नोटिफिकेशन आलं ना. वांगी आता भरून झाली आपली. आता मी स्टीममध्ये वाफून घेणार आहे. चाळणीतही वाफवली तरी चालणार, पण ह्याने ह्यामुळं काय होतं, तेल कमी लागतं. ज्यांना तेल जास्त खायचं नाही त्यांना हे फार उपयोगाचं आहे आणि लागतंही सुंदर, मसालाही बाहेर निघत नाही. मैत्रिणींनो, तुम्ही नवीन चॅनलवर असाल तर मला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला मात्र अजिबात विसरू नका. बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझा व्हिडिओ पडला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. हे बघा, आता मी असं ठेवलं आणि हे आता एक दहा मिनटं वाफून घ्यायचं. अशा तऱ्हेने आपलं सात मिनटं झाली, वांगं वाफून झालं. हे बघा, मस्त होतं. आणि आता खाली उतरूया आपण स्टीमर आणि कढई तापत ठेवू. आता वांग्याला फोडणी द्यायची. हे वांगं इतकं चविष्ट लागतं ना. प्रथम आता आपण तेल टाकूया. तेल थोडंच टाकायचं, आपल्याला कमी तेलात करायचं. थोडी मोहरी टाकूया, थोडा हिंग टाकू आणि आपला हा मसाला राहिला आहे ना थोडासा, तो ह्या तेलात टाकू आणि परतून घेऊ. आता आपण वाफवलेली वांगी फोडणीत टाकूया आणि परतताना पण हळूवार परतायचं, मसाला बाहेर नाही आला पाहिजे, म्हणजे असाच राहतो आपला. गॅस जरा बारीक करायचा. अशा तऱ्हेने आपलं वांगं तयार झालं. हे बघा, एकदम कोरडं आणि सुंदर शिजलं, कमी तेलात. तुम्ही करून पहा आणि मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अशा तऱ्हेने आपलं भरलं वांगं तयार झालं. तुम्ही करून बघा आणि मला मात्र कमेंट करा, म्हणजे मलाही कळेल कसं झालंय ते. आणि भरल्या वांग्याशी बाजरीची भाकरी आणि ज्वारीची भाकरी नक्की करा. आज माझ्याकडे फुलके होते म्हणून मी फुलकेच ठेवले.